TET pass व्हा अगदी सहज. फॉलो करा या ट्रिक्स आणि पास व्हा TET अगदी सहज. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhyas Tree या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण सध्या पाहत आहोत Maha TET 2025 या परीक्षेची जी काही तयारी आहे ती अगदी आता जोमात सर्वांची सुरुवात झालेली आहे. त्यासाठी आपण आणखी आपलं सर्वांचं मनोबल वाढावं त्यासाठी हा खास व्हिडिओ या ठिकाणी आपण घेऊन आलेलो आहोत. TET pass व्हा अगदी सहज. फॉलो करा या ट्रिक्स आणि पास व्हा सहज. तर मग वेळ न घालवता आपण सुरुवात करूयात. Maha TET shortcut tricks आणि Study Hacks या ठिकाणी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पुढे जाण्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला सुद्धा विसरू नका. सुरुवात करूयात मग. तर सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे सिलेबस मॅपिंग. आपल्याला अगोदर आपण एक गोष्ट करूयात, आधी Paper 1 आणि Paper 2 यांचा अभ्यासक्रम आपण नीट प्रिंट करून भिंतीवर लावू शकता. म्हणजे ज्या ठिकाणी आपण रोज बसतो, ज्या ठिकाणी आपण आपला हॉल असेल किंवा आपली बेडरूम असेल, ज्या ज्या ठिकाणी आपण आपला सतत वावर ज्या ठिकाणी आहे, ज्या रूममध्ये, त्या ठिकाणी आपण भिंतीवरती Paper 1 जो आपला पेपर असेल, Paper 1 असो किंवा Paper 2, त्याचे काय करायचं आहे, अभ्यासक्रम आपण प्रिंट करून लावू शकता. दररोज शिकताना आपण एक थोडक्यात चेक मार्क या ठिकाणी लावायचा आहे. आता चेक मार्क लावल्यामुळे काय होईल की आपल्याला कव्हरेज दिसेल, म्हणजे आपण काय काय शिकत पुढे चाललेलो आहोत आणि आपला कॉन्फिडन्स देखील काय होईल, वाढेल, बूस्ट होईल. त्यासाठी आपण दररोज शिकताना चेक मार्क लावला पाहिजे. तर आता पुढची ट्रिक म्हणजे पेडागॉजीची. आता पेडागॉजीमध्ये जास्तीत जास्त आपल्याला थेरॉटिकल भाग विचारला जातो, उपपत्त्या विचारल्या जातात, मग त्यामध्ये डेफिनेशन बी आहेत पुढे आणि काही तत्वे विचारले जातात, काही प्रिन्सिपल्स असतात. मग ट्रिक काय आहे त्याच्यासाठी, तर तुम्ही ट्रिक एक करू शकता की प्रत्येक जो शिक्षण तज्ज्ञ आहे, पियाजे असेल, वेगोत्स्की असेल, कोलबर्ग असेल, पावलोव असेल, कोणती जे काही स्किनर आहे, यासारखे भरपूर सारे जे काही समजा शिक्षण तज्ज्ञ आहेत, त्यांच्या काय करायच्या, यांचे कीवर्ड्स लक्षात ठेवायचे की कोणाची कोणती थिअरी आहे, कोणी काय दिलेलं आहे. जसं की एक्झाम्पल जर आपण पाहिलं तर इथं पियाजे, इथं स्टेजेस, त्यानंतर बघा वेगोत्स्की त्यानं सोशल आणि कोलबर्ग यांनी मॉरल जी काही थिअरी दिलेली आहे, त्या थिअरी आपण म्हणजे शॉर्टमध्ये ह्या पूर्ण त्यांचे नाव आपल्या सर्वांना माहिती, ज्यावेळेला आपण अभ्यास कराल त्यावेळेला लक्षात येत असतं की नेमकं काय आहे हा भाग. तर या ट्रिक आपण म्हणजे शॉर्टमध्ये लक्षात ठेवायच्या आणि या ज्या थिअरी आहेत, कोणत्या सायंटिस्टनं कोणती थिअरी दिली, कोणत्या सायंटिस्टची कोणती डेफिनेशन आहे आणि कोणता प्रिन्सिपल हा कोणत्या सायंटिस्टने दिलेला आहे.
हे जर आपण म्हणजे सायकोलॉजिस्ट आहेत ते, सायंटिस्ट म्हणण्यापेक्षा, म्हणजे मग आपण थोडक्यात कोणता सायकोलॉजिस्ट जो आहे त्यानं कोणत्या प्रकारची थेरी मांडली हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. त्यानंतर आपण पुढचा हॅक पाहूयात या ठिकाणी मॅथ्स आणि EVS मधला शॉर्टकट. तो म्हणजे आपण काय करायचे की कॅल्क्युलेशनवर भर देत बसायचं नाही, आपट पसारा मांडत बसू नका. शॉर्टकट म्हणजे माइंड यूज करायचं आणि त्यानंतर आपण ट्रिक्सचा वापर करायचा जास्तीत जास्त. जसं की आपण इथं जर पाहिलं, एक ट्रिक या ठिकाणी दिलेली आहे, 25चा वर्ग आपल्याला काढायचा. 25साठी म्हणजे इथं 5साठी डायरेक्ट 25 लिहा आणि 2 आणि 3चा काय करायचा आहे, गुणाकार करायचा आहे, 6 येतो. म्हणजे या पद्धतीनं ही ट्रिक आपण या ठिकाणी 25च्या वर्गाची वापरू शकतो. तर असे वर्ग वापरण्याचे ट्रिक्ससुद्धा आहेत, तर त्या ट्रिक्स आपण देखील पुढे तासांमध्ये काही समजून घेऊयात. तर मल्टिपल्स आता 9च्या जसे इथं 9च्या पाड्याची ट्रिक आहे, म्हणजे यांची बेरीज सम पाहिली तर ही कधीही 9च येणार. बघा म्हणजे इथं 9 1 8 9 2 7 9 3 6 9 किंवा यांच्या अंकांची बेरीज आपण पाहतोय 9च येते. किंवा मग इथं कधी कधी इथं बघा या पद्धतीनं करता येईल आपल्याला. काय 0 म्हणजे इथं बघा 1 2 3 4 5 6 7 7 8 आणि 9. यालाच उलटी वर उजळणी म्हणा, 2 3 4 5 6 7 8 आणि 9, हा 9चा पाढा तयार होतो. म्हणजे अशा ज्या ट्रिक्स छोट्या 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 ह्या एकदम सिंपल ट्रिक्स आहेत. एक ट्रिक्स म्हणजे फक्त आपण एक उदाहरण या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर याच्यापेक्षा हे गणितामध्ये भरपूर साऱ्या ट्रिक्स तुम्हाला पाहायला मिळतात. आता EVSमध्ये काय करणार, तर नेमोनिक मेथड वापरायची आहे. नेमोनिक मेथड म्हणजे कशी, त्यांचा शॉर्टकट तयार करा. जसं इथं एक्झाम्पल दिलेलं आहे GYCSM CMS म्हणजे काय, गंगा, यमुना, कावेरी, महानदी आणि त्यानंतर सिंधू. त्यानंतर आपण जर पाहिलं तर आणखी एक आपण पाहूयात पैसा. पैसामध्ये काय आहे, हे सगळे ओशनचे नाव आहेत, Pacific, Atlantic, Indian, Southern and Arctic. म्हणजे हे अशा पद्धतीनं देखील आपण काय करू शकतो, या अशा नेमोनिक मेथडचा वापर करू शकतो आणि आपण EVSमध्ये किंवा मॅथ्समध्ये ह्या ट्रिक्स आत्ता जे आपण पाहिले त्या लावू शकतो. त्यासोबतच आपण काय करायचं आहे, मराठी इंग्लिश लँग्वेजमध्ये आपल्याला ग्रामरचा जो भाग आहे, ग्रामरच्या भागामध्ये नियम आणि एक्झाम्पल तयार करावं लागतील. त्यानंतर सोबत म्हणजे स्पेलिंगच्या ट्रिक्स आहेत त्या लक्षात ठेवण्याचे वर्डला 2-3 छोटे भाग करून आपण आठवायचं आहे. त्यानंतर सिनॉनिम अँटोनिमसाठी रोज 10 शब्द आपण लिहिले पाहिजेत आणि एका मिनिटात ते रिवाईज केले पाहिजेत. तर अशा पद्धतीनं आपण जर थोडीशी ट्रिक लावली तर प्रयत्न करायला हरकत नाही आहे. हे जे ट्रिक आहेत म्हणजे या पद्धतीनं जर केलात तर प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर हे एक थोडक्यात आपल्यासाठी एक गोल्ड माइन असते. म्हणजे थोडक्यात मागील 5 वर्षांचे जर पेपर आपण जर पाहिले तर ते किमान आपण 3 वेळा सोडले पाहिजेत. आणि रिपीट हो, कारण का तर त्याचं कारण म्हणजे रिपीट होणारे जे प्रश्न असतात हे 25 ते 20% म्हणजे 20 ते 25% आपल्याला ते प्रश्न रिपीट होताना पाहायला मिळतात. म्हणून मग जे काही आपले शिक्षक बांधव आता जे होणारे शिक्षक बांधव आहेत तर ते काय करणार आहेत, ह्या TETची तयारी करत आहेत, तर त्यांच्यासाठी मात्र हे प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर्स हे गोल्ड माइन ठरणार आहेत. त्यानंतर आपण जर पुढे पाहिलं तर टाईम मॅनेजमेंट ट्रिक आपल्याला सांगता येईल, तर ती म्हणजे या ठिकाणी 150 मिनिट आहेत, 150 प्रश्न आहेत, म्हणजे एक प्रश्न एका मिनिटाला आहे. हे देखील आता जे अगोदर आपल्याला सोपं वाटतंय ते आपण सोडवायचे. म्हणजे आता कुणाला लँग्वेज सोपी जाईल, तर कुणाला EVS सोपं जाऊ शकतं. मॅथ्स शेवटी जर मॅथ्स अवघड जात असलं तर त्याला शेवटी शक्यतो शेवटीच राहू द्या त्याला. आणि मग कधी-कधी काहींना पेडागॉजी सोपी जाते तर त्यांनी ती बी अगोदर सोडली तरी चालते. पण ज्यांना जे सोपं जाते तो विषय अगोदर सोडवा. आणि जसे जसे विषयाच्या अगोदर आपले जे 5 विषय आहेत त्या 5 विषयाच्या अगोदर तुम्ही काय सॉर्टिंग करू शकता. आपल्याला कोणता विषय अगोदर आवडतो किंवा कोणता सोपा जातो, तर जो सोपा जातो तो अगोदर घ्या, त्याच्यानंतरचा नंतर नंतर आणि हार्ड विषय शेवटी राहू द्या. बघा अशा पद्धतीनं जर आपण टाईम मॅनेजमेंट केलं तरी देखील आपला वेळ वाचू शकतो आणि आपल्याला मार्क्स चांगले येऊ शकतात. आपल्याला मार्क्स घ्यायचेत किती, फक्त 90 मार्क घ्यायचेत. म्हणजे आपल्याला जर 90-91 मार्क्स पडले तर बस आपलं काम फायनल झालेलं आहे. तर रिव्हिजन फॉर्म्युला एक लक्षात ठेवायचा आहे, तर ती म्हणजे ती बघा 3 2 1. आता 3 2 1चा हा रिव्हिजन फॉर्म्युला आहे, म्हणजे काय, 3 दिवसांनी एक रिव्हिजन आहे. बघा त्यानंतर म्हणजे इथं येते 3 2 आणि 1, मग 3 दिवसांनी एक रिव्हिजन, 2 आठवड्यांनी दुसरा रिव्हिजन आणि एका महिन्याने फुल सिलेबसचे रिव्हिजन आपण करायचे. आपल्याकडे वेळ खूप कमी आहे, आता आपण खेळत बसायचं नाही किंवा इतर ठिकाणी वेळ टाईम वेस्ट न करता आपण त्याच्यावर फोकस करायचा आहे. तर हे 3 2 1चा फॉर्म्युला आपण रिव्हिजन फॉर्म्युला जो आहे तो यूज करू शकता. 3 दिवसानं, 2 आठवड्याने आणि 1 महिन्यानं. म्हणजे 3 दिवसांनी फर्स्ट रिव्हिजन, 2 आठवड्याने दुसरे रिव्हिजन, आणि आपल्याकडे अजून वेळ आहे, 2 महिने आहेत इथे, पण 1 महिन्यानं जेवढा आपण अभ्यासक्रम पाहिलेला आहे तेवढा सगळा त्याचं रिव्हिजन होणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढे मॉक टेस्ट आपण रोज किमान एक बघा एक मॉक टेस्ट आपण द्यायला पाहिजे, ती 2 तासाची द्यायची, म्हणजे 1-2 तासात द्या किंवा आपला जो टायमिंग आहे 2.5 तासाचा, शक्यतो 2 तासात देण्याचा प्रयत्न करा. वेळ आपला वाचतो म्हणजे हे होईल आणि तुम्हाला अजून फास्ट हे घ्यायला लागेल. त्यानंतर ॲनालिसिस आपण करू शकतो. आपण वीक एरिया, आपण ज्या ठिकाणी कमतरता आहे ते लिहून घ्या किंवा कुठंतरी त्याची नोंद करा की आपल्या या ठिकाणी आपला भाग कमी आहे. ॲनालिसिस करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि मग बोनस ट्रिक तुमच्यासाठी एक आहे, ती म्हणजे दररोज 10 मिनिट आपण माइंड मॅपिंग करून टॉपिक सोडले पाहिजेत. म्हणजे त्यामुळे एक्झाम हॉलमध्ये आपल्याला संपूर्ण चॅप्टर काय होईल, आठवल. म्हणून मग ह्या सगळ्या ज्या ट्रिक्स आहेत ह्या ट्रिक्स मी तुमच्यासाठी एक म्हणजे घेऊन आपल्यासमोर मांडलेल्या आहेत. तुम्हाला याच आवडतील असं काही विषय नाही आहे, पण एक माझ्या परीनं किंवा मला जे वाटलं की आपण हे करून आपण काय करू शकतो, एक आपल्या सर्वांची थोडक्यात एक छोटेखानी मदत करू शकतो आणि त्यासाठी हा एक छोटा हा व्हिडिओ बनवण्याचा हा प्रपंच या ठिकाणी करण्यात आला आहे. तर आपण अशाच आमचे जे नवीन नवीन व्हिडिओ आहेत याच्यासाठी आमच्या या अभ्यास ट्री नावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर या ठिकाणी थांबूयात. Thank you so much. धन्यवाद.